36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुक्रवार दिनांक 13 जून 2025 रोजी बच्चूभाऊ कडू यांचे गेल्या 6 दिवसांपासून अन्नत्याग बेमुदत आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन शेतकरी, दिव्यांग, कामगार, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी लढणारा नेता बच्चूभाऊ कडू यांची प्रकृती चिंताजनक असूनही अन्नाचा एक कणसुद्धा न खाता ते जनतेसाठी लढत आहे. यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील आणि तालुक्यातील जनतेने टक्कलमुंडन आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं, तरी सरकार अजूनही बच्चूभाऊ कडू यांच्या जनतेसाठी केलेल्या संपूर्ण मागण्या मान्य करत नाही आहे. याकरिता गुरुकुंज मोझरी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील महिला पुरुष आंदोलनासाठी एकत्र आलेच. या आंदोलनाला भेट देण्यासाठी भाजपाचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री सायंकाळी 6:30 वाजता त्यांचं आगमन झाले. यावेळी भाजप सरकारचे महाराष्ट्र राज्य महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाध्यक्ष भाजपचे रविराज देशमुख, आमदार वरुड चंदूभाऊ यावलकर, प्रहारचे पक्ष प्रमुख दिनेश भाऊ बूब, अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर, जिल्हा अमरावती महसूल विभागीय आयुक्त श्वेता सिंगल मॅडम, अमरावती शहर पोलीस CP Shri Arvind Chauriya, जिल्हा ग्रामीण अधीक्षक विशाल आनंद, उपजिल्हा ग्रामीण पोलीस आयुक्त पंकज कुमावत, गुन्हे शाखा पोलीस पथक किरण वानखडे उपस्थित होते. समस्त अधिकारी या आंदोलनामध्ये बच्चूभाऊ कडू यांच्याशी भेट घेतली. त्यानंतर चर्चा करून 17 मागण्यांमधून मुख्य मागण्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या आणि दिव्यांगांसाठीच्या आहेत. आंदोलनस्थळी जनतेसमोर नक्की ते काय म्हणाले बघूया.
कर्जमाफी होतपर्यंत त्यांना नवीन कर्ज मिळालं पाहिजे, हे मी मंगळवारच्या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवेल बच्चूभाऊ, आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला काय झालं हे सांगेल. त्याबद्दलचा तुमचा जो महत्त्वाचा विषय आहे, कर्जमाफी होतपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. हे जे बँका अडवतात, बँके फसवणूक करतात किंवा बँका अडवतात की बाबा जुनं कर्ज आहे, नवीन कर्ज कसं द्यायचं, त्याबद्दलचा मी मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे या विषयावर चर्चा करेल आणि मी तुम्हाला मी फोन करेल. मी बच्चूभाऊ माझी विनंती मान्य कराल अशी आशा ठेवून आलेलो आहे, अशी अपेक्षा ठेवून आलेलो आहे. शासनाची विनंती आपण मान्य करावी अशी विनंती आपल्याला आहे. करण्याचा निर्णय होईल ते त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि सरकार पॉझिटिव्ह आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा कर्जमाफीचा आहे. कर्जमाफी करता माननीय मुख्यमंत्री आणि मी आता या ठिकाणी मान्य केलं आहे की एक समिती, जी समिती उच्चस्तरीय समिती, ज्या उच्चस्तरीय समितीने अभ्यास करायचा आहे की कर्जमाफी करताना जो 5 एकरचा शेतकरी आहे, 10 एकरचा शेतकरी आहे, 15 एकरचा शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, अत्यल्प भूधारक आहे, बागायतदार आहे, बिनबागायतदार आहे, गिरायतदार आहे, याकरता काय काय पॅरामीटर असले पाहिजे. कधी कधी आपण कर्जमाफी करतो, पण त्या कर्जमाफीचा जो फायदा आहे, माझा दावा नाही की सर्व शेतकरी त्या ठिकाणी त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही आहे, पण काही काही लेआउट, काही काही मोठे लेआउट सुद्धा शेतीच्या नावाने आहे, अजूनही लेआउट मोठे मोठे शेतीच्या नावाने आहे. त्यामुळं कर्जमाफी करताना मात्र खरंच ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीला कर्जाची गरज आहे, कर्जमाफीची गरज आहे, ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे, ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिल्याशिवाय या ठिकाणी चालूच शकत नाही, त्या बिचाऱ्याचं जीवन पूर्णच होऊ शकत नाही, त्याला अडचणीतून बाहेर काढता येणार नाही, ती अत्यंत योग्य आणि इमानदारीची कर्जमाफी राज्य सरकार देण्याच्या विचारात आहे. त्याकरता उच्चस्तरीय समिती, त्या समितीमध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांना त्यांचं म्हणणं हे मांडण्याकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी देण्यात येईल, त्यांचं समाधान होईपर्यंत. आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर त्या कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असंही या ठिकाणी राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे. देशातली अत्यंत दुर्दैव कालची घटना आहे, कालच्या विमान ऍक्सिडेंटची. बच्चूभाऊ कडूजी यांनी केलेल्या 17 मागण्याच्या आंदोलनाकरता आणि ते आंदोलन आज संपवण्याकरता मी माननीय बच्चूभाऊ कडू यांना विनंती करण्याकरता आलो आहे. या विनंतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, स्वतः मुख्यमंत्र्यांशी बच्चूभाऊ कडू आणि माझे जे 15 मागण्या आहेत त्या 15 मागण्या तर आपण त्या त्या खात्याचे मंत्री मी स्वतः त्यांची बैठक घेऊन ते शासन निर्णय करण्याचा, त्या मागण्याचा निर्णय होईल, त्यामध्ये फार काही अडचणी नाही आहे. मान्य पंकजाताई मुंडे या काल मान्य बच्चूभाऊची व्हिडिओ कॉलवर बोलल्या, आमचे जयकुमार गोरे, जयकुमार रावल, आमचे अतुल सावे आणि आमचे सर्वच मंत्री आणि आमचे सर्व प्रधान सचिव मान्य भरत शेठ गोगावले हे सुद्धा बोलले. आणि या आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सर्व मंत्री महोदयाच्या बैठकी होऊन बच्चूभाऊ कडू स्वतः मी त्या दोन्ही बैठकीला राहील, चारही बैठकीला, ज्या काही जेवढ्या बैठका लागतील त्या बैठका त्याच्या करू, त्याची शासन निर्णय. पण महत्वाचे दोन विषय या ठिकाणी चर्चेला जे आहे ते अत्यंत महत्वाचे आहे, जे अत्यंत संवेदनशील आहे, ज्या विषयावर माननीय बच्चू कडूजी आग्रही आहे. पहिला विषय आहे की अपंगांना मानधन वाढलं पाहिजे, याकरता राज्य शासनाने मान्य केलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री सुद्धा बोलले आहे की अपंगांना त्या ठिकाणी दिव्यांगांना आपण मानधनामध्ये जरूर वाढ केली पाहिजे. वाढीबद्दल माननीय बच्चूभाऊ, मी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, माननीय मुख्यमंत्रीजी आम्ही पुन्हा बसू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, तर शेवटी कुठलाही मानधन वाढ देताना ते बजेटमध्ये घ्यावं लागतं, करावं लागेल की शासन मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहे, मी पॉझिटिव्ह आहे, आपले मंत्री बोलले, प्रधान सचिव बोलले, पण काही कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन जाळपोळ वगैरे असं आंदोलन कृपया नाही, असे आंदोलन कृपया. जर आपलं सरकारचं बोलणं चालू आहे, सरकार अंतिम याच्यामध्ये आहे, तर तहसीलदार कार्यालयात जाळपोळ किंवा रस्त्यावर जाळपोळ, सर्वसाधारण जनतेला त्रास होईल, असं कुठलंही कृत्य करू नये अशी विनंती मी आपल्याला करतो आहे. कारण काय होतं की कार्यकर्त्यांनी एखाद्या वेळेला रागाच्या भरात, आता बच्चूभाऊ उपोषणाला बसले आहे, कार्यकर्त्यांनी रागाच्या भरात काही आंदोलन केलं तर मला असं वाटतं सरकार जर पॉझिटिव्ह काम करताय, विचार करताय, बच्चूभाऊला त्या समितीसमोर बोलून मी सांगितलं आहे की त्या ठिकाणी आपण त्यांचं पूर्ण समाधान होतपर्यंत त्या ठिकाणी त्यांच्या बैठकी होतील. तर माझी विनंती आहे, बच्चूभाऊने आवाहन केलं पाहिजे की हे जे काही चालू आहे, जसं आता तहसील कार्यालय अमरावती शहरामध्ये त्या तहसीलदारलाच त्या ठिकाणी थोडं खूप वेळ त्या ठिकाणी, तर माझं म्हणणं असं आहे यामध्ये थोडा घटना दुर्दैवी, मी वारंवार काय सांगतो, या देशामध्ये खूप दुर्दैवी घटना घडली. अशा देशामध्ये पूर्ण हे असताना आपण या ठिकाणी अशा घटना करू नका, असे त्या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी रस्त्यावर करू नका.
मला असं वाटतं का उद्या आपला निर्णय होईपर्यंत कुठेही महाराष्ट्रात कुठेही सध्या कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नये. उद्या आपला निर्णय अंतिम झाल्यानंतर मग आपण काय करायचं, कशा पद्धतीने समोर जायचं ते ठरवू. पण उद्या कुठल्याही घटना होता कामा नये एवढी काळजी शेतकरी बांधव, मजूर बांधव आणि सगळ्यांनी घ्यावं अशी विनंती करतो. कारण आपण आता चर्चा सुरू झालेली आहे. चर्चा सुरू झाल्यामुळं थोडं आपण उद्यापर्यंत थांबायला काही हरकत नाही आणि मग उद्या जर काही आपल्या निर्णयामध्ये काही घ्यायचं असेल ते उद्या ठरवू. बरोबर, मान्य आहे ना सगळे? ठीक. कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत करणे आणि समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी करणे. आता विषय राहिला का कर्जमाफी नेमकी समिती कधी गठीत करणार आणि समितीचा अहवाल किती दिवसात येणार आणि मग किती दिवसात तुम्ही कर्जमाफी करणार, हा विषय तिथे महत्त्वाचा आहे. दिव्यांगाचे 6,000चे महिन्याची मागणी केली होती, ते जून महिन्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये त्याची तरतूद करू म्हणून त्यांनी सांगितलं. आता या दोनही गोष्टीबाबत बाकीच्या बाबतीत त्यांनी मिटिंगा घेतल्या ते पण सांगितलं. तर या सगळ्या संदर्भात मी सध्या तरी एकटा निर्णय घेऊ शकत नाही. मी माझ्या कार्यकर्त्यासह ज्यांनी ज्यांनी पाठिंबे दिले त्या सगळ्यांना विचारून उद्या आम्ही निर्णय घेऊ आणि तो किती योग्य आहे काय आहे त्याच्यावर तिथे चर्चा करू आणि मग उद्या उपोषण सोडवायचं का राहू द्यायचं, पुढच्या आंदोलनाची कशी रेखा आखायची ते आम्ही उद्या ठरवणार.
आता समिती कधी गठीत करणार आहे ते सांगितलं नाही, समितीचा अहवाल किती दिवसात तुम्ही देणार आहे ते सांगितलं नाही आणि त्याच्यामुळं चर्चा अपूर्ण आहे.
दिव्यांगाच्या मानधनावर काय चर्चा झाली नेमकी?
दिव्यांगाचं मानधन वाढवू असं म्हटलं, नेमकं किती वाढवू हे अजून त्यांनी सांगितलं नाही, त्याबाबत अजून अपूर्ण आहे. पण आता ते नेमकं त्या बाबतीत आहे, पुन्हा मुख्यमंत्र्यांचा फोन ते रात्री करणार आहे मुख्यमंत्री महोदय, त्यावर अधिक राहिलेली चर्चा करेल आणि ते जर समाधानकारक असेल तर उद्या निर्णय घेईल. आता एकंदरीत त्यांनी म्हटलं की किती वाढ करायची आहे ते त्यांनी सांगितलं जरी नसली तरी वाढ करणार आहे त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी कबूल केलं आहे का आम्ही दिव्यांगाचं मानधन वाढवणार, याचा अर्थ ते सकारात्मक असलं, फक्त आमचा किंतु परंतु एवढा आहे तर ते किती वाढवणार.
हादरला तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हादरला पाहिजे, हे अतिशय आवश्यक आहे. बच्चू कडू वारंवार आंदोलन करते हे शासनाला माहिती आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी बी या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं, लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला, माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करा ना आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या. मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि मायबाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं. मग तो कांदा उत्पादक असावा, तो कपाशीचा उत्पादक असो, तो ऊसाचा उत्पादक असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदाने जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय. म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला ही या सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे 50 आंदोलन कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारने येऊन. अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काही सोडावर देण्यासाठी त्याच्या मायने जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी या जनतेत करणार आहे त्याचा पीड पीड तुटतो, त्याचा कार्यकर्ता मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणून शासनानं स्वतःची गेंड्याची कातडी बाजूला ठेवून कोणताही शासन असेल, आज भाजपचं असेल उद्या काँग्रेसचं असेल, या सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे. यापुढे खबरदार बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल, हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.